नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रत्ना जर्दाची वाहतूक करणाऱ्या आरोपी व वाहनासह सात लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत शासनाने प्रतिबंधित केलेले सुगंधित पान मसाला, जर्दा, गुटखा इत्यादींवर कायद्यानुसार कार्यवाही करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार हे पोलीस स्टेशन देगलूर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार देगलूर ते उदगीर रोडवर शिवाजी पुतळ्याजवळ एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा स्कॉर्पिओ वाहन क्रमांक एम एच पंचवीस आर एकाहत्तर एकावन्न थांबवून सदरचे वाहन चेक केले असता सदर वाहनात शासनाने प्रतिबंधित केलेला रत्ना जर्दाचे चारशे ऐंशी पुडे, प्रत्येक पुडा किंमत चारशे रुपये प्रमाणे एकूण एक लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपये व स्कॉर्पिओ वाहन किंमत अंदाजे सहा लाख रुपये असा एकूण सात लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वाहन चालक नामे मोहम्मद शरीफ पिता अब्दुल मस्जिद राहणार इस्लामपुरा नांदेड यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे तेवीस भादवी न्याय संहिता सहकलम सव्वीस दोन सत्तावीस तीस दोन ए अन्न व सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहा अन्वये पोलीस स्टेशन देगलूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा उघडकीस आणणारे पोलीस अधिकारी अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एस आरसेवार, पोलीस अंमलदार बालाजी पोतदार, सोनबा मुंडकर, कृष्णा तलवारे, नारायण एंगाले, रणजित यांनी पार पाडले. सदरची कामगिरी करणाऱ्या पथकाचे पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.